हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असेल. तुमच्यामधील सर्व इच्छा पूर्ण हो. तर पिल्लूला मांडीवरच बसायचं, त्याला उठायचं आणि त्यामुळे तो बसलेला आहे, झोपेतून उठला त्यामुळे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे पिल्लूचा जन्मानंतरचा पहिला फोटो, त्यानंतर त्याचं स्वागत कसं केलं होतं, त्यानंतर त्याचे मंथली फोटोशूट मी कसे केले होते. तर पिल्लूचा जन्म झालेला आहे 8 एप्रिलला संध्याकाळी 5:30 वाजता. तर पाहिजे म्हणजे 9 महिने 9 दिवस झाले, 2 दिवसही वरती झाले, तरी पण माझं ट्रीटमेंट करूनही दुखतच नव्हतं. आणि मेन म्हणजे पिल्लूच्या गळ्यामध्ये नाळ होता, त्यामुळे मग C-सेक्शन करायला लागले. याच्यावरती मी व्हिडिओ बनवेल जर शक्य झालं तर माझी प्रेग्नन्सी जर्नीवरती. आजच्या व्हिडिओमध्ये हे काही सांगणार नाही, फक्त पिल्लूचं कसं झालं, काय झालं, फोटो वगैरे तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर स्वागत म्हणाल तुम्ही, तर जेव्हा आम्ही वापीला आलो 2.5 महिन्यानंतर, तेव्हा त्याच्या बाबांनी थोडंफार केलं, म्हणजे केलं होतं त्यांच्या परीने, कारण त्यांनी रूम वगैरे सर्व क्लीन करून ठेवली होती आम्हाला याच्या आधी, पूर्ण भांडे वगैरे पूर्ण झटकून जसं आपण करतो तसं त्या पद्धतीने. कारण मग पिल्लू येणार होता आणि मग मी आल्यानंतर नसलं करू शकले नसतं, त्यामुळे त्यांनी आधीच करून ठेवलेलं होतं. तरी पण त्यांच्या परीने त्यांनी चांगलं डेकोरेशन केलेलं होतं. आणि झालं मम्मी पप्पांच्या इथे, तर आमची सुट्टी झाली, व्हायचं कन्फर्म नव्हतं. पाचवीच्या दिवशी म्हणजे 5 दिवसानंतर सुट्टी देतात, तर कन्फर्म नव्हतं. त्यामुळे मग त्या डॉक्टरांनी डायरेक्ट संध्याकाळी 5:30 वाजता सुट्टी दिली. तर मग काय ठरलेलं नव्हतं, त्यामुळे घरी आल्यानंतर पण केलेलं होतं थोडंफार स्वागत, पण त्याचे व्हिडिओ फोटो काहीच काढले नव्हते ना, कारण फोटो काढायलाच कोणी नव्हतं. आणि तेव्हा घाई गडबड, संध्याकाळची वेळ, आणि अशा वेळेस तर मग असं काही सुचत नाही, कोणी नव्हतंही. आणि नेमकं त्या दिवशी पाचवी पण पुजतात ना, आमच्याकडे पुजतात, तुमच्याकडे पुजतात की सांगा. म्हणजे बाळ झाल्यानंतर जो 5वा दिवस असतो, 12वा दिवस असतो, तसं पाचवी आणि बारी पुजली जाते, तर तेही होतं. त्याचं काहीच फोटोशूट वगैरे काही व्हिडिओ वगैरे मी काही काढलेले नाहीत, कारण तेव्हा ते टाके वगैरे आणि त्याच्या कामध्ये असं काही सुधरतच नाही की फोटो व्हिडिओ काढायचे. याचे जे फोटो काढले <coughs> आहे ते आहेत पहिल्या दिवशी झाल्या त्या दिवशीचे, तेही मी तुमच्यासोबत शेअर करते पुढे. तर असं मग बाकीचे नंतर मग इकडे आल्यानंतर आद्विकच्या बाबांनी म्हणजे कारभाऱ्यांनी मस्त छान असं स्वागत केलेलं होतं, थोडक्यात मस्त केलं होतं, पण ते तुम्हाला पुढे बघायला भेटेल. तर सर्वात आधी मी तुम्हाला पिल्लूचा जन्मानंतरचा पहिला फोटो दाखवते आणि मग बाकीचे पुढे फोटो व्हिडिओ दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू करा. तर हा आहे पिल्लूचा जन्मानंतरचा फोटो, म्हणजे 5:30ला डिलिव्हरी झाली आणि 10 वाजता तो फोटो काढलेला आहे. त्यानंतर 1 मंथ साधं सिम्पलच केलं होतं, तेव्हा मी गावाकडेच होतं. त्यानंतर 2 मंथचंही आम्ही मस्त छान, तेव्हा आंब्याचं सीझन चालू होतं, तर म्हणून मग मी असं हे झाडाचं केलेलं. त्यानंतर 2.5 मंथनंतर मग आम्ही आलो होतो वापीला. तर शिर्डीवरून वापीला येण्यासाठी जवळपास 7 ते 7 तास लागतात, जास्तीत जास्त 6 म्हणजे 8 एक तास लागतात, कमीत कमी 6 तासात 6-7 तास तरी लागतातच. तर आम्ही सकाळी निघालेलो तरी आम्हाला 3:30-4 वाजले होते, 8 वाजता निघालो तर. तर मस्त पिल्लूच्या बाबांनी इथं बघा तुम्ही बघू शकता मस्त छान असं डेकोरेशन केलेलं होतं आणि जेवढा त्यांना वेळ भेटला तेवढं पूर्ण सर्व काही रूम आवरून ठेवलेली होती. आणि पिल्लू बघा तेव्हा कसा दिसत होता.
आणि तोही खूप थकला होता एवढा लांब प्रवास करून आल्यानंतर. तरीही माझ्या मावशीचा मुलगा आलेला आम्हाला सोडवायला गाडीमध्ये. बसने आलो असतो तर भयानकच हाल झाली असती, त्यामुळे गाडी करूनच यावं लागलं. आणि असं थोडकंच आणि मस्त छान असं सिम्पल, साधं सिम्पल डेकोरेशन केलेलं होतं. तुम्ही ते बघू शकता, एकदम सुंदर असं फुलांचं. आणि त्या एक आठवणी असतात. आणि पिल्लू बघा इथं एकदम मस्त, तो लगेच खेळायलाही लागला होता आणि फुलं वगैरे वगैरे काय सगळं इकडे तिकडे करून दिलं. आणि हार्ट शेपमध्ये छान असं फुलांचं त्यांनी केलेलं होतं आणि बाकी जास्त काय एवढंच सुंदर दिसत होतं. त्यानंतर थर्ड मंथमध्ये आषाढी एकादशी होती, तर मग मी मस्त छान असं हे विठ्ठलाची मूर्ती बनवली होती कपड्यांपासून आणि मस्त आषाढी एकादशीचं फोटोशूट केलं होतं त्याचं. चौथ्या मंथचं 15 ऑगस्टचं होतं, पण ते काही मला भेटलंच नाही, म्हणजे तो फोटो सापडतच नव्हता. आणि त्यानंतर पहिलाच सण होता पिल्लूचा, तिथं मी गणपती मस्त छान असे बाप्पा बनवले होते तांदूळापासून. आणि 6 मंथ वॉचची थीम केलेली. त्यानंतर 7 मंथला आम्ही दिवाळीकडे गेलो तर शेतकरी मस्त छान असं बनवलेलं त्याला, खूप छान आलेला हा पण फोटो. त्यानंतर 8 मंथमध्ये टीथचं थीम केलेली होती दातांची, तुम्ही ते बघू शकता, मस्त छान असं. 9 मंथमध्ये होती संक्रांत, संक्रांतीची पतंग वगैरे मस्त स्टार वगैरे बनवलेला, तुम्ही ते बघू शकतात. आणि त्यानंतर 10 मंथमध्ये माझी पिल्लू मस्त छान अशी मस्त छान असं मेकअपची थीम केलेली, मस्त अद्विका बनवलेलं तिला. त्यानंतर इथं महादेवाचं ते काय बहुतेक महाशिवरात्रीनंतर श्रावण सोमवार असेल तेव्हा ते बनवलेलं मी. आणि त्यानंतर 11 मंथ त्याला जे बनवलेलं, म्हणजे इथं तुम्ही बघू शकता मस्त छान असं. आणि बाकी बड्डेचा व्हिडिओ तो उद्या येईल, तर तुम्ही नक्की बघा.
तर असं पिल्लूचा पहिला फोटो होता, तुम्ही बघितलाच असेल. कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. मस्त छान असं चिटुकलं पिटुकलं बाळ असतं जेव्हा झालं असं पहिल्या दिवशी, आणि खूप छान. आणि ती फिलिंग एक वेगळीच असते की म्हणजे पहिल्या दिवशी आईसाठी, म्हणजे माझ्यासाठी कोणीही आई असो, त्या दिवशी जेव्हा आपलं बाळ रडतं तेव्हा आपल्याला म्हणजे हसल्या जातं. पहिलाच दिवस असतो तो आणि शेवटचा, की ज्या दिवशी आपलं पिल्लू रडतं त्या दिवशी आपण हसतो. बाकी कोणत्याच दिवशी असं होत नाही की आपलं बाळ रडलं असेल आणि आपण हसलो असतो. फक्त जन्माचा वेळ असतो आणि ती एक वेळ आणि ती फिलिंग म्हणजे सर्व आनंद वेगळाच असतो. जेव्हा बाळ आपल्या हातात येतं ना, जेवढं दुःख असतं आपल्या प्रेग्नन्सीचं झाल्यानंतरचं जे पेन असतं ते सर्व माणूस विसरून जातं असं मला तरी वाटतं. बाकी तुमचा अनुभव काय आहे तोही मला नक्की सांगा. तर असा छोटासा व्हिडिओ होता आणि बाकीचेही व्हिडिओ मी फोटो वगैरे शेअर केलेले आहे. जास्त काही नाही केले, कारण मग एकाच व्हिडिओमध्ये एवढं नाही शेअर करू शकत. तसं शॉर्ट वगैरे व्हिडिओमध्ये मी त्याचे मंथली बाकीचे फोटो राहिलेले असेल ते तुमच्यासोबत शेअर करेलच नक्की. तसा एकदम छोटासा व्हिडिओ होता, तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि प्रेग्नन्सी जर्नी जर माझी तुम्हाला ऐकायची असेल तर तेही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.